हॅलो फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे संडे आणि संडेचा एकदम असा कंटाळवाना दिवस चाललाय ना, खूप कंटाळवाना. कारण संडे असल्यानंतर उठतो आपण लेट एकतर, आणि लेट उठल्यानंतर सगळं उशिरा गोष्टी, सगळ्या उशिरा ते उशिरा आणि निवांत होतात. तर काम वगैरे माझं सगळं झालं, त्यानंतर मग लोळले परत <laughs> कारण मूडच नाही होत संडे असला ना, काही काम दुसरं एक्स्ट्रा करायला मला मूडच नाही होत कधी कधी. तर त्याच्यामुळं मग मी निवांत आहे. तर आज व्हिडिओ पण नव्हता लवकर हे केला, पण म्हटलं की नाही बाबा आता व्हिडिओ करावा, तर त्याच्यामुळं म्हटलं की चला. तर आज केसांना मी लावणार आहे सिरम लावते, कारण केस माझे खूप गळत आहेत आत्ता सध्या, गळत आहेत, त्या-, त्याच्यामुळे मला सिरम आलं एक, आणि इथून असं हे झालंय नाही का, तर ते म्हटलं सिरम लावावं आणि उद्या केस धुवून टाकते म्हणजे. तर आज नव्हते लावणार मी, उद्याच लावणार होते. म्हटलं आज व्हिडिओ बनवावा एखादा, तर म्हटलं की मग कंटाळा आला तर त्याच्यामुळं राहू दिलं तसंच. आणि आता म्हटलं की आता नाही व्हिडिओ बनवायचा तर मग आता सिरम लावून घ्यावं केसांना, है की नाही. असे झालेत एकदम असे मोठणले, म्हणजे केस गळायला लागले ना ते लई गळतात कधी कधी, म्हणजे सिरम लावते. तर त्याच्या अगोदर, अ, काल मी व्हिडिओ केला होता ना, तर बाळ झालं, मुलगा झाला, तर आता त्याची पुढची प्रोसेस असते की आत्यांनी नावं ठेवायचं असतं. तर आमची स्नेहा काही नाव ठेवत नाही स्वतःहून, अ, आम्ही जेव्हा सांगेल ती तीच आम्हाला सांगते ताई नाव शोधून ठेवा आणि मग आपल्याला करायला. म्हणजे गेल्या वेळेस तुम्ही जी नावं श-, सुचवली होती तर त्याला महिना लागला. आणि तिकडं कसं आहे म्हणजे की एका महिन्यामध्ये, अ, दाखला वगैरे ते, अ, काढून देतात, तर त्याच्यामुळे तिला एका महिन्यामध्ये नावं पाहिजे. तर गेल्या वेळेस आपण नावं भरपूर छान छान मुलींची नावं तुम्ही सुचवलेली, तर, अ, ह्या वेळेस म्हटलं की आता तुम्ही सुचवा. आम्ही काहीतरी नावं शोधून ठेवलेली आहेत, पण, अ, म्हणजे कसं काही काही लोकांना छान छान नावं आठवतात किंवा त्यांच्या नातेवाईकांनी ठेवलेली असतात किंवा काय अजून काय, तर तुम्ही मला सुचवा, अ, मुलाचं, मुलाची नावं. तर मुलीचं तेजल नाव ठेवलं, सम्या दादांनी ठेवलं. आम्ही छान छान नावं सुचवली, पण आम्हाला लेट झाला, तोपर्यंत ते कागदावरती नाव गेलं पण होतं. तर म्हटले की आता ठीक आहे. मग ह्यावेळेस म्हणली स्नेहा म्हणली की ताई ह्यावेळेस तुम्ही लवकर नाव ठेवा, कारण हे नको, लेट नको व्हायला आणि एक महिन्याच्या आत मग नावं ठेवायचं आणि दाखला पण काढायचं. त्याच्यामुळे तुम्हाला अगोदरच सांगते, नाव ठेवायला तुम्ही एवढा वेळ घ्या आणि मग नाव ठरवा आणि मग सांगा, नाही तर दादा ठेवून देतील काही पण नाव आणि मग ते आपल्याला मग परत हे नाही होणार. तर तेजल मला नव्हतं आवडलं नाव, तर पण म्हटलं आता ठेवलं तर ठेवू द्या. तर तुम्ही नाव सुचवा की काय नाव ठेवायचं आहे. मुलगा आहे आणि दोघांच्या नावावरनं ठेवलं तरी चालेल. म्हणजे पप्पाचं नाव आहे, बाळाच्या पप्पाचं नाव आहे संदीप आणि मम्मीचं नाव आहे स्नेहा. त्याच्यावरनं तुम्ही नाव सुचवू शकता किंवा दुसरं अजून कोणतं आहे ते पण सुचवू शकता. किंवा माझ्या मी नावं काढलेली आहेत दोन चार, तर त्याच्यातलं तुम्ही सुचवू शकता. तर मी कोणतं कोणतं काढलं माहिती आहे का, त्यातलं कोणतं आवडतं ते तुम्ही मला सांगा किंवा तुमच्या आवडीचं सांगा. मी एक स्वर, दुस दुसरं स्वर्णव, तिसरं शार्विक, चौथं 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 काय प्रयाग आणि पाचवं श्रीतेज, म्हणजे तेजलवरनं श्रीतेज असं. आणि त्याच्यामध्ये दोघांचं पण एस एस येतोय, त्याच्यामुळं श्रीतेज. आणि अजून एक रोहिणीने एक कोणतं तरी नाव सुचवलेलं. हे असे नावं आम्ही हे केलेले आहेत. तर वेट एक मिनटं, अजून मी बघते एकदा. हां, कोणती कोणती नावं सांगितले मी? स्वर, स्वर्णव, शार्विक, प्रयाग, श्रीतेज आणि दुसरं एक होतं मीच सुचवलेलं ते म्हणजे ते होतं शाश्वत, ते एक नाव होतं. तर तुम्हाला कोणतं आवडतंय ह्यातलं सुचवा, कोणतं छान आहे ते. आणि दुसरं म्हणजे तुमच्या आवडीची कोणती आहेत अजून छान छान नावं तर ते पण सुचवा, कारण नाव छान पाहिजे ठेवलेलं, युनिक पाहिजे आणि अर्थपूर्ण पाहिजे त्यासाठी. तर कसं नावावरनंच सगळं असतं नाही का, एखाद्याचं नाव ठेवलं की आपण म्हणतो की हां हे छान नाव आहे असं तसं. तर त्याच्यामुळे नाव सुंदर पाहिजे, अर्थपूर्ण पाहिजे आणि शोभलं पाहिजे असं. तर मुलगा तो मुलगा जो आहे तर त्याचं मी काय अजून ठेवलं म्हणजे एकदाच व्हिडिओ कॉल केलेला, तर तो एकदम छान आहे. ही तेजल जी आहे ना तिच्यापेक्षा छान आहे दिसायला, तर त्याच्यामुळंच नाव असं एकदम मस्त पाहिजे ना आपल्याला. तर तुमच्यावरती आता ती जबाबदा जबाबदारी देते, ह्यातलं पैकी कोणतं आवडते ते सांगा मला. आणि तुम्हाला जर आवडत असेल दुसरं, हे जर नाही आवडलं दुसरं जर आवडत असेल तर ते सांगा. असं नाही की आपण कोणतं पण नाव ठेवू शकतो. तर चला आता मी हे केसांसाठी वापरते अगोदर. तर भरपूर केस विरळ झालेत माझे, गळतायत कारण कोंडा झालाय. आणि मी जेव्हा हे सांगितलं पार्लरमध्ये गेले ना, तर पार्लरवाली म्हणली की तुझ्या केसामध्ये म्हणजे जे कोंडा आहे ना त्याच्यामुळे डोक्यातले पोज ओपन झाले केसांमधले, तर त्याच्यामुळे केस अजूनच गळत आहेत असं होतं. पोज ओपन झालं, आपल्या स्किनवरती कसे पोज ओपन होतात, तर ते पोज ओपन झाल्यानंतर छिद्र छिद्र नाही का, तर तसेच आपले केसांचं माथ्यावरची स्किन आहे त्याचे पोज ओपन झालेत, त्याच्यामुळे केस गळती होती जास्त. आणि ह्याचं कारण काय, तर शॅम्पू जो आपण यूज करतो त्याची क्वांटिटी, आपण थोडासा शॅम्पू यूज करायचा किंवा किती वेळा घेतोय आपण शॅम्पू हे, आणि जर तो शॅम्पू एकदाच घ्यायचा आणि तो पूर्ण शॅम्पू सगळा काढायचा, नाही निघाला डोक्यातून शॅम्पू तर त्याचा मग कोंडा होतोय आणि त्या कोंडामुळे जास्त केस गळती होते असं. तर आता ही त्यासाठी हे बॉटल आहे, तर एकदा दोनदा मी यूज केलं हे, खरं मला जरा वाटलं जरा थोडंसं, कारण केस जरा कमी जायला लागले नाही का. तर हे आपल्याला ही पूर्ण बाटली यूज करायची आहे. तर बघूया आता ह्याचा काय इफेक्ट होतोय. आता ह्याचं काय मी प्रमोशन वगैरे काही करत नाही आहे, पण असंच सांगते मी तुम्हाला की ह्याचा आहे थोडाफार. तर आता केसांना हे लावून घेते केसांच्या मुळाशी, आणि लावल्यानंतर असं नाही की भांगोभांगच तुम्हाला लावायचं आहे. आणि हे जी स्किन आहे ना इथं, तर तिथं केस वाढायला पण मदत करते, न्यू ग्रोथ येते आणि हे पण होते, म्हणजे आपले दाट होतात केस किंवा केस वाढतात, चमकदार होतात, हे पण पूर्ण आहे त्याचं. तर त्याच्यामुळे असं हे जे आहे ते लावून घ्यायचं पूर्ण केसांवरती. माझे केस आहेत तसे चमकदार वगैरे, पण गळत आहेत जास्त, त्यामुळं हा प्रॉब्लेम होतोय थोडासा. मग ते गळणारे केस असं वाटतं की काय करावं आता ह्या केसांना, पूर्ण हे वर्ल्डचं प्रॉब्लेम झाला आहे, <laughs> माझा एकटीचाच नाही, वर्ल्डचा प्रॉब्लेम आहे हा. वर्ल्डच्या माणसांचं काय आता, समीक्षाचे पण थोडे थोडे केस गळायला लागलेत. ते असतं ना कधी कधी की अरे ती पण भरपूर शॅम्पू लावते, तिला मी भरपूर वेळा सांगते शॅम्पू जास्त लावत जाऊ नको, कारण केसांसाठी शॅम्पू जास्त नाही आहे चांगला. मग तुम्ही पण लावत असाल तर थोडासा कमीच लावायचा. मला पण म्हणजे मी केसांच्या बाबतीत, स्किनच्या बाबतीत खूप मला हे टेन्शन येतं लगेच. केस गळायला लागले तरी टेन्शन येतं आणि स्किनवरती फोडी जरी यायला लागली तरी टेन्शन येतं. तर माझ्या स्किनवरती एक पण फोडी नाही आहे, बघू शकता तुम्ही, अजिबात फोडी नाही आहे कसलीच. कारण मला ना, मी एक तर कोणते प्रोडक्ट लावत नाही चेहऱ्यावरती जास्त, तर मेकअप करायचा असेल तर तेवढाफार थोडाफार तेवढाच, आणि असं रोज तर नाहीच लावत. फक्त मी आई मेकअप करते, बाकी काय नाही. I I makeup आणि लिपस्टिक, बाकी चेहऱ्यावर काही फासायचं नाही बाबा, मला लय भीती वाटते, कारण आपलं चांगला चेहरा, कारण माझ्या समोरचे उदाहरण आहे त्याच्यामुळं असं. आता चला तुम्ही म्हणताल की लय पकवती बाबा, तर आता चला ही मी मालिश करून घेते अशी. हे मालिश करायचं आणि उद्या धुतलं तरी चालेल हे असं.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता मी अजून थोडीशी मालिश करून घेते आणि नंतर मी उद्या धुणार केस. तर चला, बाय बाय.